लेक माहेराच सोन, लेक सौख्याच औक्षण, लेक बासरीची धून, लेक अंगणी पैंजण, लेक चैतन्याचे रूप, लेक अल्लड चांदण, लेक रंगांचं शिंपण, लेक
Good morning. आता हा निरोप समारंभाचा वेळ जवळ आलेला आहे. तर या विद्यार्थिनी, बारा अकरावीच्या विद्यार्थिनी आणि बारावीच्या विद्यार्थिनी यांचा संपर्क मला फार जवळून आलेला आहे. आणि पहिल्यापासून म्हणजे सुरुवातीला जेव्हा या मुलींनी दोन हजार तेवीसला ॲडमिशन घेतलेलं होतं तेव्हा त्या त्यांनी अकरावीला पदार्पण केलं होतं. आणि जेव्हा आल्या होत्या तेव्हा तर मला असं झालं होतं की प्रत्येक मुलींचं मला नावसुद्धा माहीत नव्हतं. मग मी ते जेव्हा त्यांना उठवायला जायची सकाळी सकाळी तेव्हा त्यांचं मी ते अंदाजावरच बोलायची. पण नंतर असं करत करत मला सर्व मुलींची नावं पाठ झाली. आणि जेव्हा त्यांना हे आणि त्याच्यामध्ये एवढे ऋणानुबंध वाढत गेले की सुरुवातीला थोडं म्हणजे रागा भरणं हे करणं, प्रत्येक मुलींचे स्वभाव ओळखण्यामध्ये थोडा वेळ लागला. आणि जेव्हा या मुलींचे स्वभाव मला कळाले तेव्हा म्हणजे एवढं जवळीक निर्माण झाली की या पोरींना सोडणं मला फार अवघड झालं. तर या मुली या मुलींचं म्हणजे एका आईसारखं म्हणा किंवा आजीसारखं म्हणा, प्रत्येकीला मी रागामध्ये बोललेली आहे, प्रत्येकीला हे केलेलं आहे. पण या मुलीसुद्धा अशा आहेत की जेव्हा ज्या दिवशी मी बोलले त्या दिवशी संध्याकाळी जेव्हा मी ड्युटीसाठी यायचे तेव्हा या मुलींनी माझं हसूनच स्वागत केलेलं आहे. तेव्हा मला वाटायचं या मुलींना मी उगीच बोलले. आणि जेव्हा यांना बोलून मी जेव्हा घरी जायचे तेव्हा मला त्या मुलींच्या प्रत्येकीचे चेहरे समोर यायचे की मी उगीच या लेकरांना बोलले. पण एवढं आहे की या जेवढ्या अकरावीच्या मुली जेव्हा बारावीमध्ये आल्या तर यांनी कुठल्याच बो बोलण्याचं माझं वाईट वाटून घेतलं नाही. आणि त्याच्यामधनं त्यांनी आपण को कुठला मार्ग स्वीकारावा तो त्यांनी पाहिलेला आणि त्याप्रमाणेच या मुली चालत गेलेल्या आहेत. अशा या गोड मुलींना निरोप देताना मला अतिशय वाईट वाटतंय. तर तुमचं हे उज्ज्वल आयुष्य फार छान जावं. पक्ष्यांना जेव्हा छोटे पिले असतात तेव्हा हे पंख पंखांना बळकटी देण्याचं काम या डी सी आयने केलेलं आहे. आणि यांच्या पंखामध्ये पूर्ण बळकटीपणा दिला, यांना शांतपणाने यांना उंच भरारी घेऊन या उंच गगनामध्ये या उंच शिखरावर जावं हीच माझी इच्छा आहे. नमस्कार.
मी सारी जिंदगी माझी तुला जपणार आहे.
मी सारी जिंदगी माझी तुला जपणार आहे.
मी सारी जिंदगी माझी तुला जपणार.
आहे.
तू खुद की खोज में निकल, तू किस लिए हताश है? तू चल, तेरे वजूद की समय को भी तलाश है, समय को भी तलाश है. जो तुझसे लिपटी बेड़ियां, समझना इनको वस्त्र तू. जो तुझसे लिपटी बेड़ियां, समझना इनको वस्त्र तू. ये बेड़ियां पिघाल के बना ले इनको शस्त्र तू, बना ले इनको शस्त्र तू. तो खुद की खोज में निकल, तू किस लिए हताश है? तू चल, तेरे वजूद की समय को भी तलाश है, समय को भी तलाश है. चरित्र जब पवित्र है तो क्यों है ये दशा तेरी? चरित्र जब पवित्र है तो क्यों है ये दशा तेरी? ये पापियों को हक नहीं कि लें परीक्षा तेरी, कि लें परीक्षा तेरी. तो खुद की खोज में निकल, तो किस लिए हताश है? तू चल, तेरे वजूद की समय को भी तलाश है. जला के भस्म कर उसे जो क्रूरता का जाल है, जला के भस्म कर उसे जो क्रूरता का जाल है. तू आरती की लौ नहीं, तू क्रोध की मशाल है, तू क्रोध की मशाल है. तो खुद की खोज में निकल, तो किस लिए हताश है? तू चल, तेरे वजूद की समय को भी तलाश है, समय को भी तलाश है. चुनर उड़ा के ध्वज बना, गगन भी कपकपाएगा. चुनर उड़ा के ध्वज बना, गगन भी कपकपाएगा. अगर तेरी चुनर गिरी तो एक भूकंप आएगा, एक भूकंप आएगा. तो खुद की खोज में निकल, तो किस लिए हताश है? तू चल, तेरे वजूद की समय को भी तलाश है, समय को भी तलाश है.
माझी चल, ओ माझी चल, माझी चल, ओ माझी चल, माझी चल, माझी चल.